कानी पडला आवाज मृदुंगाचा त्या.
राम कृष्ण हरी. आशा तृष्णा माया अपमानाचे बीज नाशिले या पूज्य होई जेते. श्री तुकोबाराय म्हणतात, आशा तृष्णा माया कालवुनी दोन्ही दंभतो दुरुनी दिसतसे. सज्जन हो, माणसात जर नम्रता असेल तर ब्रह्मांडालाही कवेत घेण्याची क्षमता तो बाळगतो. आशा तृष्णा माया यात गुरफटून गेलेल्या माणसाच्या चेहऱ्यावर अहंकार दुरूनच दिसतो. या अशा विषयासक्त माणसांना पदोपदी अपमानित व्हावं लागतं. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध सोडा माया आशा. अरे हातातील घास तोंडात टाकण्या इतकीही काळ सत्ता आपल्या हाती नाही, मग का आपण अपमानाचं वाण हाती घेऊन मरतोय? अरे विषय वासनांच्या आहारी न जाता आपल्याला आपलं आयुष्य त्या देव्हाऱ्यातील धुपाप्रमाणे सुगंधी बनवता आलं पाहिजे. नाहीतर तुका म्हणे तेथे काही हाता नाही, आयुष्य मोले जाय वायाविण. जय शिवराय.